चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
दानोळी हायस्कूल दानोळी येथे स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान 2025 अंतर्गत वैद्यकीय अधिकारी यांनी केले मार्गदर्शन. आयुष्यमान आरोग्य मंदिर दानोळी अंतर्गत दानोळी येथील दानोळी हायस्कूल दानोळी येथे स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान 2025 मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी दानोळी आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर AN Moghe यांनी कुष्ठरोगाबद्दल माहिती व मार्गदर्शन करताना कुष्ठरोग हा बरा होणारा आजार असून समाजातील या आजाराबद्दल न्यूनगंड मिटवला पाहिजे. सर्व लोकांनी या आजाराची लक्षणे दिसताच वेळेत औषधोपचार घेतला पाहिजे. लवकरच समाजातून व देशातून कुष्ठरोगाचे निर्मूलन होईल व आरोग्य केंद्रामार्फत कुष्ठरुग्णांना मोफत औषधोपचार दिला जातो. विकृती असल्यास रुग्णांना साहित्यही दिले जाते. तसेच यावेळी मुलांना कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथही घेण्यात आली व शाळेतील विद्यार्थिनीमार्फत मुलांना कुष्ठरोगाबद्दल संदेश देण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोघे, शाळेचे मुख्याध्यापक श्रीमती वांजुळे, सर्व शिक्षक तसेच आरोग्य निरीक्षक संतोष औंधकर, DV Khade व समुदाय आरोग्य अधिकारी दानोळी डॉक्टर अनिता माळी, आरोग्य सेवक प्रशांत कांबळे, प्रकाश बुरुटे व आरोग्य सेविका श्रीमती DD Vanmane, Shrimati AA Shewale उपस्थित होते व सूत्रसंचालन शिक्षक राऊत यांनी केले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.